नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना रक्षाबंधन पुर्वीच अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता वाढीचा लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांना रक्षाबंधन पुर्वीच अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्यात येणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना एक एक दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के डीए वाढ लागू करण्यात आलेली आहे. आता परत माहे जुलैची डीए वाढ लागू करण्यात येणार आहे. ही वाढ तीन टक्के असणार आहे. केंद्र सरकारच्या कामगार विभागामार्फत नुकतेच ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आले आहेत. यानुसार माहे जून महिन्यापर्यंत निर्देशांक जाहीर करण्यात आले असून यामुळे जुलैची डीए वाढ निश्चित झाली आहे. जानेवारी ते जून महिन्यापर्यंतची ऑल इंडिया निर्देशांकाची आकडेवारी पुढीलप्रमाणे पाहूया. महिना जानेवारी दोन हजार पंचवीस निर्देशांक एकशे त्रेचाळीस पॉईंट दोन, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस एकशे बेचाळीस पॉईंट दोन, मार्च दोन हजार पंचवीस एकशे त्रेचाळीस, एप्रिल दोन हजार पंचवीस एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच, मे दोन हजार पंचवीस एकशे चौवेचाळीस आणि जून दोन हजार पंचवीस एकशे पंचेचाळीस. वरील आकडेवारीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलैची डीए वाढ ही तीन टक्के इतकी असणार आहे, या ज्यामुळे एकूण डीए हा पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के इतका होणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.